हॅलो, नमस्कार. Welcome back to my channel. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत सध्या ट्रेंडमध्ये असलेले असे वेल्वेटचे ब्लाऊज, त्यावर कोणत्या साड्या मॅच होतात, म्हणजे कोणत्या साडीवर ते ब्लाऊज घातलं तर अतिउत्तम दिसतं, म्हणजे ते परफेक्ट मॅच होतं असं. वेल्वेटच्या ब्लाऊजमध्ये देखील बऱ्याचशा व्हरायटी आहेत, म्हणजे प्लेन वेल्वेटचे ब्लाऊज आहेत, त्यात स्लीवच्या वगैरे डिझाईन वेगळ्या आहेत किंवा मग पूर्ण आरी वर्क केलेलं किंवा मग ते कुंदनचं वर्क केलेलं अशाही डिझाईनमध्ये वेल्वेटचे ब्लाऊज सध्या बाजारात आहेत. म्हणजे स्लीवलेस असेल किंवा 3/4 स्लीव्ज असेल, फुल स्लीव्ज असेल, अशा एक ना अनेक व्हरायटीज त्या ब्लाऊजमध्ये आहेत अवेलेबल. हे ब्लाऊज तुम्हाला रेडीमेडही भेटतात किंवा मग तुम्ही शिवूनही घेऊ शकतात. तर चला तर मग आता बघूया ते कोणत्या साडीवर परफेक्टली मॅच होतात. यामध्ये तुम्ही ज्या म्हणजे तुमच्याकडे जर नेटची वगैरे साडी असेल आणि साडीवर जर कुंदन वर्क किंवा हेवी वर्क बॉर्डर असेल तर त्यावर तुम्ही प्लेन असं वेल्वेटचं ब्लाऊज घाला, ते म्हणजे खूप परफेक्ट मॅच होतं. त्यानंतर व्हाईट साडी जर असेल तर त्यावरही प्लेन ब्लाऊज मॅच होतं. पण जर तुमची साडी प्लेन असेल, ज्यावर वर्क वगैरे असं काही नसेल, मग ती कॉटनची असेल किंवा मग एखादी पैठणी वगैरे, त्यावर तुम्ही हेवी वर्कवालं जे ब्लाऊज असतं ते घालू शकता. ते कॉम्बिनेशन खूप छान दिसतं. म्हणजे तुम्हाला अपोजिट घालायचं आहे, जर साडीवर वर्क असेल तर ब्लाऊज तुम्ही प्लेन निवडा किंवा मग कमी डिझाईन असलेलं निवडा. आणि जर तुमची साडी हे म्हणजे सिम्पल असेल तर तुम्हाला हेवी वर्कवाला ब्लाऊज घालायचे, ते दोन्ही कॉम्बिनेशन खूप अतिउत्तम दिसतात.